बोलो यमुना मैया की
जय. स्कैमर था भाई, इसीलिए कैमरा देख के भाग गया. बस अजून अर्धा किलोमीटर आणि आता आमची हवा टाईट आहे. कोई कुछ तो करो, कोणीतरी गव्हर्नमेंटला काहीतरी सुचवा. कौन है ये जो घोड़े पे चलते आ रहा है? ऑटो मिळाली पिंटूला, ऑटो मिळाली.
जा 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 अलशा.
So we have reached. Oh. Bye Shona. What is this? Mummy. Good morning मंडळी. आज आपण जाणार आहोत यमुनोत्रीच्या दर्शनासाठी, म्हणजे चार धामातला पहिला धाम आज आपण करणार आहोत. साडेसहा तासाचा ट्रेक आहे, पण इथून बेसपर्यंत पोहोचण्यासाठी थोडा वेळ जाणार आहे. तर आम्ही बारकोटमध्ये थांबलो आहोत, अ, उत्तराखंडच्या बारकोट एरियामध्ये. थंडी आहे मंडळी, it's very cold. मुंबईकरांना अशा थंडीची बिलकुल पण सवय नाही आहे. पण येस, खूप मस्त वाटते, खूप छान वाटते, कारण इथला व्ह्यू जो आहे ना तो एवढा सुंदर आहे. सकाळी उठल्या उठल्या फक्त डोंगर दिसतोय, वाहती नदी दिसतीये. आणि येस, जे काय होणार थोडंफार ते क- सगळं काय मी तुम्हाला दाखवेन, कारण चार धामची जर्नी तुम्ही सुद्धा माझ्यासोबत करताय. पहिला दिवस आपला ट्रॅव्हलिंगचा गेला वगैरे, कालचा दिवस थोडासा स्पेअर दिवस होता, फक्त आम्ही Travel केलंय. आणि संध्याकाळची वेळ होती तेव्हा एका छोट्याशा जागेवर आम्ही गेलो होतो. त्याचे सीन्स, क्लिपिंग्स माझ्याकडे आहेत, असं फुल फ्लेज व्लॉग नाही बनवला मी, पण ते तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. तर थोडा वेळ गेल्यानंतर दाखवेन, पण आत्ता आपण करणार आहोत आपली जर्नीची सुरुवात. झाली तयारी?
हो, लांब आहे.
All set?
All set.
गर्दी आहे आणि थंडी पण आहे.
माझा नेला साबा.
हम्म. नंतर मग तुम्ही असं सांगाल.
सो नानाने फुल तयारी केली आहे.
नाना पण आपले green palette.
We all are green, we all are into like green shade. मला पण काठी पाहिजे नाना.
मी नाही घेऊन आली.
कला गो,
मला का माहिती तुम्हाला हवी आहे.
कला, मला नाही लागणार.
मला वाटलं तुम्हाला गरज नाहीये. संतूर मग.
Thank you, thank you. Good morning. नाश्ता सकाळचा उपमा खाओ.
चलो, let's go.
Let's go. नहीं, ड्रायव्हर भैया बहुत अच्छा चलाते हो.
ए, टिश्यू टिश्यू घे ना एक.
मस्त चालवते आपली गाडी.
टिश्यू घे ना एक.
थोडा हार्ट अटॅक येता मध्ये, पण ठीक आहे.
हाँ,
नाही, ते ते एवढे मस्ती करत गाडी चालवतात ना.
हा.
नहीं नहीं, आप अच्छे से चलाते हो.
सबको मेरी राम राम. कितने तो गायब हुए हैं यहाँ से होटल.
बडा मोठा जाम लागले.
म्हणून आता आम्ही थांबणार आणि हा व्ह्यू एन्जॉय करणार. इथे गाडी वन बाय वन सोडतायत म्हणून आम्हाला थांबणं भाग आहे. We cannot do anything, no other option left. कशी झोपली
तिने बालीला विचारायला पाहिजे होता.
बेटे. चलो स्टार्ट हो गया, let's go.
यमुनोत्रीला पोहोचेपर्यंत थोडासा वेळ आहे आपल्याकडे, म्हणून काल आम्ही काय काय केलं ते तुम्हाला मी आता दाखवेन. विकासनगरमध्ये हॉटेलमधनं चेकआउट करताना अशी सकाळ पाहिली आणि त्यानंतर ऑन the way तुम्हाला काय काय आम्ही पाहिलं ते दाखवते.
यमुनाच्या दर्शनासाठी निघालोय, म्हणजे यमुनोत्री करायला, पण on the way this we can not miss it. Wait, look.
मस्त इथे वॉटरफॉलच्या खाली खूप सारे फोटो वगैरे काढले आणि पुन्हा आम्ही केला प्रवास सुरू आणि लवकर पोहोचलो नंतर आम्ही बारकोटला. पण संध्याकाळी काय करावं हा प्रश्न पडला आणि ड्रायव्हरने एक मस्त जागा सुचवली आणि त्याने सुचवले आणि आम्ही निघालो. आणि मग पुढे तुम्हाला दिसेलच आता काय नजारा आहे.
सगळ्या सीटबेल्ट लावून जा.
दादा आहे काय?
चले आधी ते हात पकड, घाबरशील तर.
दीदी, हा सेम रस्ता याच्यात ना रनिंग रेस.
सही.
केपी थांब जरा. अरे तुम्ही वाट लावायला घेतले, चला.
तुला पण सांभाळा.
नाही नाही, मी बघते.
चला.
तर आता आम्ही वॉक करत आहोत, सॉरी ट्रेक करत आहोत.
वा पुढे. ए बेबी, अरे वा, सही.
या डॉग.
ते आपल्याकडेच येणार नाना.
ए नदीवर जाऊ ना, नदीवर.
बाप्पा सॉरी.
अरे बाबा गंगेमध्ये नाही आलोय.
हा,
हा रूम मध्ये बसून बसून कंटाळा यायला असता.
हर्षलने मिस केला. पकड. Thank you. मस्त.
तिकडे तिकडे ट्रेकिंग चालू आहे.
कुर्बा कुर्बा टीम कुर्बा.
या ना ना तुम्ही. हे सगळं आदल्या दिवशी आम्ही एक्सप्लोअर केलं होतं, पण एवढं सगळं चांगलं होतं की मला बिलकुल हे मिस करायचं नव्हतं, म्हणून हा सीन तुम्हाला दाखवायचाच होता.
एक, दोन, तीन.
मस्त असा हा दिवस स्पेंड केला आणि आता आपली गाडीसुद्धा यमुनोत्रीला पोहोचले. तर चला पुढचा प्रवास.
<laughs> नाही, शेकोटी करावीच लागेल असं वाटतंय. काय आणलंस तुम्ही?
अरे मी एक टोपी फक्त. स्नोमॅनला थंडी, जॅकेट घ्या भाड्याने गपचूप.
घातली पिंटूनी टोपी. आ, खूप थंडी आहे आणि पाऊस पण आहे. दे दो दे दो दे दो दे दो, चलो. एवढी थंडी आहे, सगळं आणलंय आणि सगळं काय केदारनाथसाठी ठेवलंय, पण इथे लवकर गरज पडणार होती आहे हे नव्हतं माहिती, म्हणून सगळं विकत घेतलंय. ट्रेक सुरू तर केली आहे. Let see आम्ही किती वेळ घेतोय. सुरुवातीला पाऊस पडला आणि बऱ्यापैकी भिजलो थोडेसे, पण आता जरा बरं वाटतंय. म्हणजे पहिलं धाम आहे म्हणून विचार केला पायी जाऊया, नाहीतर घोडे आहेत आणि आजकाल तर स्कूटी आहे, only hundred rupees. So whenever you plan to come here, don't you worry. असं नाही का घोड्यावर बसून जायला लागतं, तुम्हाला इथे टू व्हीलर पण मिळेल.
आणि वॉकेबल पण आहे, वॉकेबल पण आहे.
पण हा वॉकेबल आहे. It's like साडेसहा kilometre. At least we can try, at least we people can try.
या.
बघूया आता पुढे. चलो let see. हे बेबी, चल चलो.
ट्रेक सुरू केल्यापासून हा छोटा बाबू मला कंपनी देतोय, म्हणून आम्ही मागे पुढेच होतोय आणि मस्त असं चाललंय. आणि काय सांगू मंडळी, इथलं वातावरण, थंडी भरपूर आहे, पण नजारा बघा हा बरं आता, कारण असा नजारा पावलो पावली दिसतोय आम्हाला. म्हणजे असं नाही आहे का थोडाच उंचीवर गेलो का दिसतोय. Look at this, look at the beauty. म्हणजे थकवा वगैरे सगळं गायब होतोय, फक्त हा जो नैसर्गिक जो आपल्याला देण आहे ना, ते बघूनच चाललोय.
हो, एकदम काटोकाट, म्हणजे इथे आणि इथे, आणि असं आपण चाललोय बाकी. आणि हा माझा पावलो पुढे पुढे चाललाय.
ए, तुला स्कूटी मिळाली ती मेहरबानी आहे.
ऑटो कोई मुझे ऑटो दिला दो. तिला बरं मॅगी बनव बाबा, मी आवरला चार बनवले असते झपाझप.
निघते निघते. Thank you नाना. ब्रेक टाइम आणि ब्रेक टाइम मध्ये चहा घेतलाय मस्त गरमागरम. ट्रेक आहे, थोडा स्लिपरी आहे, थोडासा इझी आहे, थोडासा हार्ड आहे, पण इच्छा असेल तर करतो आपण. सो it's going on आणि मस्त व्ह्यू छान आहे. मध्ये खूप घाण पण आहे, बट काइंडली ऍडजस्ट.
बोलो सर, चाहिए?
बरं वाटलं तुम्हाला बघू ना. हवे तुम्ही चालताय तर आम्हाला तर प्रयत्न केलाच पाहिजे. खूप छान वाटलं. अरे चलो ना. अरे सीनियर सिटीजन कैसे फास्ट चलेंगे भैया, तो सबको थोड़ी बोलोगे आप. कुठून आली आहेस बाळ? मुंबईवर ना?
काय बोलता घोडा करते वो करते.
Proud of you.
वाह, पैदल चल रहा.
हाँ, पैदल चल रही है.
टॉफी देगा.
कॉफी मग ते म्हणतात तुला चॉकलेट हवंय का? नको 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 नको. मम्मीने खूप एनर्जी बूस्ट केली आहे तुझी ऑलरेडी, है ना? सी यू. वरती भेटूया आपण. येतोय माझा गेला काही नाही. आता ब्रेक घेतलाय, कॉफी ब्रेक. कौन है ये जो घोड़े पे चलते आ रहा है? ऑटो मिळाली पिंटूला, ऑटो मिळाली.
जा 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 अलशा.
हा भाई हमारा खुराक
ज्याने दिलं त्याचा काढा ना.
यानी दिले हा मला कॉफी, यानी दिले यानी. घोडा सोडून आला पिंटू.
श्वासोश्वास होते ना.
हा घोडा काय आहे तुझा?
पॅक मारते पॅक.
घोडा मारताय का कोण?
हो का?
अरे काय घेशील तो लावून? तो सॉस कोणता तो लेवला?
कसं वाटतंय मग तुम्हाला घोड्यावर बसून?
मस्त पाटणाचा कुलकुला.
मग त्याच्यापेक्षा पायाचं झालं असतं तर बरं झालं असतं ना.
चालेल मग.
बरोबर आहे.
पोचत आलोय आणि हा मला खालपासून फॉलो करतोय. पाब्लो, बस अजून अर्धा किलोमीटर आणि पहिला धाम होणार. सो let's weight, बघूया पंधरा वीस मिनिटं लागतात की अर्धा तास घेतो आम्ही. दोन घोट. हे चढण आहे, उतरण आहे. बापरे घसरते. प्लीज ग्रीपवाले शूज घालून या, नाहीतर लय कठीण आहे. जागोजागी तुम्हाला घोड्याची पट्टी दिसेल. बाकी फायनली पोचलो आणि तो बघा मंदिर. So we have reach. बस आता थोडंसंच बाकी आहे. म्हणजे कुठेतरी आवाज ऐकलं होतं.
आई शपथ, काय आवाजावर ओळखलं मी भारती खरंच.
Thank you. म्हणजे इथे देव ठिकाणी चार धामला जेव्हा आपले फॉलोअर सबस्क्रायबर मिळतात तेव्हा जाम भारी वाटतो रे भाई.
Yes, वाटतं. Love you so much.
Thank you. मुंबईला कुठे?
पण तुम्ही आम्हाला जमवलंय.
नाही आलं पाहिजे चार धाम, चल के चलो. फायनली जय यमुनोत्री माते की जय. ते चार धाम पैकी यमुनोत्री आपलं झालेलं आहे. मस्त दर्शन झालंय. कुंडामध्ये हातपाय धुतले, आंघोळ नाही केली. पाऊस आहे भरपूरच. आणि yes, it's finally done. Now going back to hotel. पण आमची माणसं एकदम स्कॅटर्ड झाली आहेत. सो गाईस आता फोन आतमध्ये जाणार कारण भरपूरचा पाऊस आहे. भेटूया आपण नंतर. असेल then. गेला सोनू, भूक लागली? म्याव दिसत तुला तो करे. झालं का तुमचं दर्शन?
मग चालत मैया की जय.
जय. चला आता परतीचा प्रवास.
चला चला चलो.
Sonu bye bye bye. Sonu, see you, see you soon.
देव तुला. ओके, साडेचार किलोमीटर झाले, आता फक्त दोन राहिल्यात आणि आता आमची हवा टाईट आहे, पाय उचलत नाहीत.
पाय उचलत नाही आमच्या,
पण मला फक्त हा कंपनी देतोय, बाकी मंडळी सगळी मागे आहेत, मागे आहेत ना.
लय मागे.
सो येस, आम्ही कव्हर केलंय.
आम्ही नॉनस्टॉप नॉनस्टॉप चाललोय, उतरलोय आता. बघू आता कसा पुढचा.
पोचल्यानंतर काय हालत आहे माहिती नाही. हा व्लॉग कि कधी संपेल आणि कधी सुरू करणार आता नेक्स्ट ते नाही माहिती.
आणि
पण येस, पहिला धाम आपला झालेला आहे, एकदम मस्त.
एकदम मजेत.
दर्शन छान झालं, सगळं छान झालं. इथे खूप घाण आहे यार, मतलब कोई कुछ तो करो. म्हणजे घोड्याची घाणीसाठी काहीतरी पर्याय असेल, कोणीतरी गव्हर्नमेंटला काहीतरी सुचवा, मागे पिशव्या लावा, त्यांनी त्यांची घाण स्वतः काढावी यार. सगळे लोकांचे पाय घाण होत आहेत, सिनियर सिटीजन स्लिप होत आहेत, तर ऍटलिस्ट ही काळजी घेतली पाहिजे. सो है ना, ऍटलिस्ट यार थोडंसं थोडंसं आमचं चालतं, पण सिनियर सिटीजन आणि खूप जण आहेत.
बरोबर आहे, मला पटला.
Hats off. हा आला, हा बघा आले, साईड करत फिरतात आम्हाला आणि घाण करतात. हा आता कधी पण हे लोक घाण करतील त्यांच्या मूडवर आणि आपण त्यांच्यावर त्याच्यावरनं चालणार. पण it's okay,
दमलो दमलो.
दमलो पण खुशी आहे यार आम्हाला.
अजून आमचे तीन धाम बाकी आहेत, त्यासोबत एक आमचा तुंगनाथ पण बाकी आहे.
तीन धाम बाकी आहेत, ते पण आपण कव्हर करणार, सगळं कव्हर करणार आहोत.
Bye walk.
Yes, finally झालं आमचं, गाडीमध्ये बसलोय आणि आता निघालोय हॉटेलवर जाण्यासाठी. आणि भरपूरचा पाऊस आहे, अं, रस्ता जाम आहे म्हणून गाडीमध्ये थांबली आहे.
कयास
याचा फोन चाललाय.
मंगानी.
सो लग गया ना जाम. सो गाईज, गाडीमध्ये बसलोय, झालं सगळं, पण आता गाडीमध्ये किती वेळ बसावं लागेल ते माहिती नाहीये, कारण जाम लागलाय. आणि आत्ताशी वाजले साडेचार, आम्ही चारला खाली उतरलोय. अर्धा तास गाडीमध्येच बसलो होतो कारण पुढे ट्रॅफिक आहे, पाऊस पडतोय बाहेर, थकलोय, पाय दाखवण्याच्या लायकीचे राहिलेले नाहीये, जी शूजची दशा झाली आहे ते दाखवू शकत नाही होत. सो झालं, आजचा दिवस अं, संपलाय, ऑलमोस्ट संध्याकाळ झाली आहे आणि आपला एक धाम झालेला आहे. सो गाईज, आजचा हा व्लॉग आपण इथेच संपूया. I hope तुम्हाला या छोटे छोटे क्लिपिंग जे काय दाखवलं ते आवडलं असेल आणि थोडंफार इन्फॉर्मेशन पण तुम्हाला मिळाले असेल. So stay tune and wait for our second vlog. म्हणजे दुसरं धाम आमचं असणार आहे गंगोत्री. सो पाहत राहा Simply Swadisht. Till then, bye bye.
केसर ले जाओ सर, केसर मैडम.
नाही भैया.
स्कॅमर.
स्कैमर था भाई, केसर तो नहीं था, इसीलिए कैमरा देख के भाग गया. चलो bye bye, see ya, good night.